ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घोसरवाडमधील खुनी हल्ल्यातील वृद्धाचा उपचारा दरम्यान मृत्यू. घोसरवाड तालुका शिरोळ येथे पूर्व वैमनस्यातून बाबू उर्फ कासिम ममुलाल चाऊस वय वर्ष शहात्तर या वृद्धाच्या कपाळावर, नाकावर, ओठावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली होती.
या हल्ल्यात चाऊस हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सांगली येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान मंगळवारी दिनांक सात मे रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घोसरवाड तालुका शिरोळ येथील बाबू उर्फ कासिम महामुलाल चाऊस हे आपल्या शेतात आंब्याच्या झाडाखाली झोपले होते. पूर्व वैमनस्यातून चाऊस यांचा नातू सूरज बांदार व गिरीश परीट यांनी धारदार शस्त्राने कपाळावर, नाकावर, ओठावर वार करून गंभीर जखमी करून तेथून पळ काढला होता. दरम्यान पोलिसांनी संशयित तरुणांना ताब्यात घेऊन अटक केली होती. गेल्या पंधरा दिवसापासून जखमी चाऊस यांच्यावर सांगली येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मंगळवार दिनांक सात रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित दोन तरुणांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.